साधारण एका दाखल्यामागे 30 ते 40 हे त्यांचे कुटुंबीय असतात. त्याच्यामुळे सुमारे 10 लाख विशेषतः मराठवाड्यातल्या लोकांना याचा फायदा होणार आहे आणि भारतातलं सर्वात मोठं सर्वेक्षण एका आठवड्यामध्ये पूर्ण केलं जात आहे. खरं तर हा जो न्याय मिळालेला आहे कुणबी समाजाला त्यांच्यामुळे मिळालेला असल्यामुळे एका अर्थाने त्यांनी केलेल्या मागण्यांत सगळ्या पूर्तता झाली आहे. एका अर्थाने हा विजय त्यांना मुंबईमध्ये साजरा करायचा असेल.
आणि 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 तुमच्या एक मिनिट, तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून आम्ही सर्वांना एक दाखवू इच्छितो. काही लोकांचा असा गैरसमज झाला असेल की आज
लढ्यात सामील झालात?
गेवराई, गुळज गेवराई, जिल्हा बीडमधून इथून आलो होतो आम्ही आता.
कधीपासून निघालेले आहात तुम्ही?
20 तारखेपासून, आंतरवालीपासून.
आज 2 दिवस झाले तुम्हाला येऊन.
हा, तिसरा दिवस आहे आज.
बरं, प्रातःविधीची सोय तुमची कशी झाली?
हो.
तुम्ही कुठे थांबला होतात? रात्री झोपण्याची व्यवस्था काय झाली?
हे असंच गावाच्या बाहेर डोंगराच्या कडेला माळरानावर.
माळरानावर. बरं, आतापर्यंत समजा जे समाज इकडे माळरानावर इकडे तिकडे थांबतोय हरकत नाही, पण ज्यावेळेस हा सगळा समाज मुंबईमध्ये जाईल त्यावेळेस तिकडे तिन्ही बाजूनी समुद्र आहे.
हो हो हो. हां.
मागे जरा येतं का मागे?
हो हो हो.
मग त्या ठिकाणी हे सगळे प्रॉब्लेम्स क्रिएट होणार का? कसं होणार?
ते आमचे प्रॉब्लेम आता आम्ही बघू, पण सरकारचे प्रॉब्लेम आहे ते सरकारने सॉल्व करायला पाहिजे. ते ते आम्ही सरकारने ठरवायचं ते.
बसायचं कुठं?
हा हा, तेच ना, आलं लक्षात. ते सरकारला जे सरकारने ठरवायला पाहिजे काय करायचं ती. टॉयलेटला जायसाठी सरकारने तिथे सोय कारण आमचं आरक्षण त्याच्या अगोदर देऊन टाकावं.
आमच्या जर नोंदी.
समोर.